कसे आहात सगळे? झाला सगळ्यांचा चहा पाणी? काय रे, हे खुर्च्या मध्येच ठेवतात, तर साईडला ठेवत जाणार आहे जरा. माणसाला चालायचं म्हणलं तर कसं चालायचं? चार चार खुर्च्या दारातच ठेवतात. झालं सगळ्याचं चाय पाणी? बघा, आज पावसाचं वातावरण वाटतंय थोडंसं. वातावरण वाटतंय म्हणजे भरूनच आला, येईनच पाऊस. पाऊस येईन म्हणून मी लवकर आले. म्हणलं चल एखादा व्हिडिओ बनवूयात म्हणलं. तर आज व्हिडिओ बनवायचा होता मित्रांनो. मी त्या दिवशी बघा एक व्हिडिओ सोडला होता. झालं 2-3 दिवस झालं का 2 दिवस झालं काय माहिती कुठं मी कशाबद्दल सोडला होता. मी माझ्या मैत्रिणीने मला बोलवलं होतं, हां, तिकडे गेलते. म्हणजे मैत्रिणी नाही, घरातलेच व्यक्तीने असं काहीतरी बोलले होते मी. हां, त्या व्हिडिओवरून त्यांनी एवढं <clears throat> म्हणजे एवढं मला सुनवून दाखवलं फोन करून की तू असा व्हिडिओ का बनवला. बघा, मी कोणाचं नाव घेऊन बनवला का नाही? मी कोणाचं नाव घेऊन बनवत नाही. मातीत गेलं तिकडं कोणाला काही म्हणत पण नाही. ज्या झाल्या त्या गोष्टी विसरून जाते. तर बाबा तुला सांगते, तुझं नाव घेऊन नाही बनवलं मी. हां, आणि तू मोठा माणूस आहे तू. आम्ही आमचे गरिबाचे काय तुमच्या नादी लागण्याची हिरचत आहे? काहीच नाही ना. तुझ्याबद्दल नव्हता बनवला तो व्हिडिओ मी, असंच बनवला होता. मला ना अपमान झालेला आवडत नाही. गरीबच आहे पण मला अपमान झालेला आवडत नाही अजिबात. कोणी कारण नसताना विनाकारण बोलायचं, मग ते चार शब्द ऐकायचे. कशाबद्दल ऐकायचे? आपली काही चुकी असली तर बात अलग आहे की का हा तर कुठंतरी माझी चुकी झाली आणि माझ्या तोंडातून चुकीचा शब्द निघलाय. काय बोलले होते त्या व्हिडिओमध्ये तुला? काहीच नव्हते बोलले. तू बघ ना परत रिपीट ऐक ना, काय बोलले होते तुला म्हणून. का तू खरं बोलले होते ना, मी खरं बोलले होते आणि ते ऐकायला तुला बरं नाही वाटलं, कारण की तू बोलला होता आणि मी ते सांगितलं, खरं बोलले. ते ऐकायला आवडलं नाही. खरं आवडत नाही, खोटं चालतं, खरं नाही चालत, आहे ना? पहिल्यांदा बोलले किती लागलं मनाला. मला पण नाही आवडलं तो शब्द बोलले मी. पण कसं कधी कधी डोकं खराब होतो, राग येतो कधी कधी, मग माणसाच्या तोंडातून ना खरं निघत. किती दिवस माणूस ऐकून घेईन? मला सांगा, किती दिवस ऐकून घेईन माणूस आणि घरी बोलून? त्याच्यामुळं बनवलं होतं. आणि तुला काय वाटलं मी तुला भीते? नाही, नाही भेट मी. मी माझ्या घरी सुखी आहे. मी ना तुला चार शब्द बोलले, मी काय म्हणले? काहीच नाही म्हणले मी. पण ते तुमच्या मनामध्ये ना गैरसमज झाला की मी खरं बोललो. ही काही येडी, हिला माहिती पडलं नसन, ही काही लक्ष देत नाही जास्त. माणूस दिसतं तसं नसतं. मी का?